शिवसेनेतील फुटीनंतर मूळ शिवसेना कुणाची आणि धनुष्यबाण चिन्हावर कुणाचा हक्क यावरील प्रकरणाची सुनावणी पुन्हा लांबली आहे. सर्वोच्च न्यायालयात आज होणारी ही अंतिम सुनावणी आता येत्या शुक्रवारी म्हणजेच तेवीस जानेवारी रोजी पार पडणार आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने ही पुढील तारीख दिली आहे. दरम्यान, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया देताना हा निकाल केवळ अकॅडमिक स्वरूपाचा असल्याचं सांगितले. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर दोन्ही शिवसेनेनं निवडणुका लढवल्याने या निर्णयाचा राज्याच्या राजकारणावर मोठा परिणाम होणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. मात्र सर्वोच्च न्यायालयाने जर काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली तर त्या आधारे हे प्रकरण पुन्हा निवडणूक आयोगाकडे जाऊ शकतं, असा दावाही उज्ज्वल निकम यांनी केला आहे.
उच्च न्यायालयात बहुचर्चित महाराष्ट्रातील संबंधित राजकीय पक्षांच्या बाबतीतील सुनावणी, शिवसेना उबाठा का शिवसेना सेन शिंदे सेना याबाबतची सुनावणी आहे. खरं म्हणजे ही सुनावणी इतक्या कालांतराने होते आहे की त्यामुळे खरा ऐरणीवरचा प्रश्न, खरी शिवसेना कोणती या प्रश्नाचं उत्तर काही होऊ शकत नाही. याला कारण असं आहे की ज्या वेळेला पूर्वीच्या सभापतींनी जो निर्णय घेतला, विधानसभेच्या अध्यक्षांनी जो निर्णय घेतला, त्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाने त्यावरती निकालपत्र दिलं. त्यानुसार विधानसभेच्या अध्यक्षांनी एक निर्णय दिला आणि त्याच्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या. आता निवडणुका झाल्यानंतर शिवसेनेच्या दोन शकलं होती आणि दोघांनीही
पक्ष पक्षाच्या याच्या खाली लढवल्या. त्यातील शिंदे सेनांचा धनुष्यबाण हे चिन्ह निवडणूक आयोगाकडून बहाल करण्यात आलं होतं. त्यामुळे आता माझ्या मते सर्वोच्च न्यायालयातील ही सुनावणी फक्त अकॅडमिक डिस्कशन होईल. यामुळे महाराष्ट्रात फार मोठा परिणाम घडेल का, मला असं वाटत नाही. हा एक गोष्ट मात्र खरी आहे की जर समजा निवडणूक आयोगाने चिन्हाच्या संदर्भात, शिवसेनेच्या चिन्हासंदर्भात निर्णय दिला, त्याला जे सर्वोच्च न्यायालयात आव्हान करण्यात आलंय त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने काही निरीक्षणं नोंदवली तर त्या निरीक्षणानुसार निवडणूक आयोगाला कदाचित पुन्हा या प्रकरणाची सुनावणी घ्यावी लागेल की शिवसेनेचं हे अधिकृत धनुष्यबाण चिन्ह कोणाला बहाल करता येईल. पण माझ्या मते सर्वोच्च न्यायालय या क्षणी तरी या हस्तक्षेप करणार नाही, कारण बरचसं पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे. याला कारण असं आहे, निवडणुका नव्याने झाल्या, शिंदे सेनेचे आमदार जास्त निवडून आले आणि त्याच्यामुळे निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा या संदर्भात निर्णय घ्यावा लागेल असं माझं स्पष्ट मत आहे.
अ, सर, जर.